धुळ्यातल्या शासकीय दूध डेअरी भागातील सहजीवन नगरात राहत्या घरातच बनावट दारू निर्मितीचा कारखाना एल सी बीच्या पथकाने उधळला असून दारू बनवण्याचे साहित्य, आठशे लिटर स्पिरिट, वेगवेगळ्या कंपनीचे बॉटल, बुच, मशीन्स, विविध प्रकारचे साहित्य जप्त करत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी गणेश नारायण निकम याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उच्चभ्रू भागात एल सी बीच्या पथकाने कारवाई केल्याने दारू माफियांचे चांगले धाबे दणाणले आहे. आगामी सण उत्सव व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या आदेशानुसार एल सी बीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. एल सी बीच्या पथकाने उच्चभ्रू वस्तीतल्या बनावट दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या कारवाईत एल सी बीच्या पथकाने बनावट दारू निर्मितीचे साहित्य जप्त करत आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे अ, धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता अ, त्यामध्ये अ, संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये अ, स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष अ, पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे ड्रम, ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट अ, मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे अ, वेगवेगळ्या ब्रँडचे अ, झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहे. त्यानंतर अ, दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, स- अ, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. अ, त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला अंदाजे?
हा आत्तापर्यंत अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे. त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर अ, सविस्तर माहिती मिळेल अजून.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.